काय काय तरी पण आम्ही खायला लागलोय गाईज, चवीनं खायला लागलोय. ह्याचीच टेस्ट लागते छान मस्त. बघा तोंड बघा, काकीला टेस्ट एकदम स्ट्रॉंग लागली. मी एवढा चविष्ट पदार्थ खाल्लाय खाल्लाय ना पदार्थ.
भूक आलाय.
Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आमच्या यात्रेचा म्हणजे भावेचा शेवटचा दिवस आहे आणि मेन मेन जे खेळ असतात ते आज झालेले आहे. तर आज मग कुठे होते पण आम्ही काय गेलो नाही बघायला. पहाटे तीन चार वाजता लवकर जायला लागतंय, त्याच्यामुळं मी तर काय माझं तर काय डोळा उघडला नाही, पायाला लागले त्याच्यामुळं मी काय गेलीच नाही. आणि पायाला माझ्या काल परवा लागलेलं आणि म्हणजे गडबडीत ते गेट लागलं आणि ते गेट आमचा एकतर गंजलेलं आणि तेच लागलं बरोबर. मग काल परवा ड्रेसिंग वगैरे करून आलो मग, आणि परवा काही मी व्लॉग केला नाही, त्यामुळे तुम्ही कालच्या व्लॉगमध्येच बघितलं असेल माझ्या पायाला लागलेलं. तर आत्ता मी ड्रेसिंग करायला निघाले चेंज करायला, तर चांगलंच लागलेलं आहे, ते कातडच पूर्ण निघलेलं आहे. तर ते गेट लागलेलं मला आमचं, त्यामुळं टी टीचं इंजेक्शन पण घेतलेलं आहे. आज नॉनव्हेज आहे घरात, काल पोळ्या होत्या आणि आज नॉनव्हेज आहे घरी. तर मम्मीच्यात केलं नाही आहे, पण खाली काकीच्यात मग केले, कारण मम्मीच्यात केलेलं नाही आहे कारण आजोबा एक्सपायर होऊन आता दीड दोन महिने झाले, पण लगेच नको म्हटले करायला, त्यामुळे मम्मीच्यात आणि आमच्यात तिकडं सासरी तर काय प्रश्नच नाही, कवा कधीच करत नाही, कारण ते यात्रेचं ते त्यांचं ते पाळतात, ते नॉनव्हेज वगैरे काय खात नाहीत.
डान्स
गाईज माझा नवरा बघा,
डान्स
नवरा बघा गाईज.
डान्स कर, डान्स
आणि काल कसा अवतार केलता अॅनिव्हर्सरी दिवशी आणि आज कसं नटून आलं
झालं. बरं वाटलंच होतं हेच म्हणणार.
बघा गाईज.
हाय म्हण, असं कर. Hi, how are you?
Hi, how are you म्हण, how are you.
Flying kiss they, flying kiss दे.
माझा लुक बघा गाईज.
काय ड्रेस मी घेतलाय नाही तसं त्याचं लक्षात नाही.
हो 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 हो.
उठा जरा मारे पार्सल घेतो.
आणि आमच्या घरासमोरच बघा गाईज सगळं भरते. आता आज लईच गर्दी असणार आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पाहुणं येणार मटण खायला, तसंच फिरायला जाणार, तर आज लई गर्दी असणार आहे.
पार्सल माय बघ, माय माय.
गर्दी म्हणजे विचारायला नको, पाय ठेवायला जागा नसत्या, मनानं पुढे जाते उभा. तिला पण जिजाला पित्त झालंय तर दाखवायचंय तिला पण हॉस्पिटलला.
नंतर गाईच भेटू नंतर, गाईज नंतर भेटू. गाईज गाईज या मटण खायला.
आणि माझं पण ड्रेसिंग चेंज करायचंय आज, जरा मला पाय टेकायला यायला लागलाय.
अगे या की
तुम्ही बूट घालणार आलाय?
अगे मी बूट घालतो मग काय
ओ my God, बूट घालणार आहे काहीच घालतो तुम्ही.
का नाही घातला घालतो बाई. तर
गाईज इकडे बघ काय काय मटन नको मला, मी चिकनच खाणार. हम्म. पाय पडा, पाय पड. हा व्यवस्थित डोकं टेक. हा जय कर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाय पडा, पाय पडा. हा छान छान. गाईज पाहुणे येत आहेत खूप खाली ओ ग. आणि मी काय यात्रा फिरायला गेलो नाही, माझा इतका पाय ठणकायला लागला आहे. आणि हा काय आजचा काय व्लॉग जास्त मोठा नाही झाला आणि पाहुण्यांचं पण जास्त काही केलेलं नाही, जराशी <laughs> प्रायव्हसी डिस्टर्ब होईल म्हणून, आणि जास्त काही नादाला लागले नाही. तर उद्या व्लॉग करेन मी, जर माझा पाय कमी आला दुखायचा तरच मी उद्या जाणार आहे. काल उगच गेलो कारण काल पाय दुखायचा कमी आलेला, पाय पूर्ण कमी आलेला ओ ग. आणि आज सकाळी नवीन ड्रेसिंग केलं ना, मग ते ड्रेसिंग करताना इतकं मला त्रास झाला. पण शिवाजी महाराजांना हा रडू नको आता, नाही लागलं बेबीला, नाही त्यांना लागलं, पाया पड पाया पड, राहू दे पाया पड, हा पाया पड, नाही लागलं रे बाळ त्यांना, त्यांना नाही लागलं नाही. ओ सॉरी, अ मी पण सॉरी म्हणतो, सॉरी सॉरी, बस का नाही लाग, ओ ग सॉरी म्हण शिवाजी महाराजांना, पडलंस ना तू. हा मग रडायच काय असतं पिलू, एवढ्या गोष्टीवर रडतात. हे काल आणलेलं, ए तसं नाही करायचं, काल आणलेलं कसं दिसतंय बघा. आणि तर म्हटलं कोण तर पाय मागणं द्यायचं माझ्या पायावर, म्हणजे आणि कल्याण होऊ दे, त्याच्यामुळं मग राहू दे म्हटलं आज जायचं कॅन्सल. पण आता जरा गर्दी कमी झाली, आता नऊ वाजलेत. काय जय पप्पा कुठला तू हा केलास ना, जय पप्पाला कसं झालं सांग, तसं करतात काय सांग. तर मी काय आज व्लॉग कंटिन्यू करणार नाही, जरा आत्ता गेले बघू, जरा पाय कमी आलाय जरा माझा, जरा सरळ चालता येते मला. मग आज सकाळपासून माझा इतका पाय ठणकतोय आणि मी त्यात क्लास पण घेतला, तर त्याच्यामुळं ते उभारायला लागतंय वगैरे. तर असू दे बघू, तर जर उद्या कमी आला तर उद्या जाणार किंवा आज जाणार. हा झाला नाही, सॉरी केलंस ना तू, सॉरी केलंस का नाही महाराजांना? मग असू दे ना, बस की बस ना, सॉरी केलंस. हां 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 चल चल. मी जेवढं पाया पडली नसेल ती तेवढं माझी पोरगी सगळ्या देवांच्या पाया पडत्या. आणि महाराजांना तर एवढं मानत्या ना ती, लगेच बघितलं बघितलं जय जय करत्या. हा जय म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मोठ्यानं जय म्हणायचं. वाघीण आहेस तू, वाघीण. अगं मी कावत नाहीये, मोठ्यानं जय म्हण, मोठ्यानं म्हण जय जय. जा.
त्या बाईनं बघून पुढंच बघितली.
अगं हे काय होतं?
ती आमची फुल तयारी करून आल्या, चमचा, पाण्याची बाटली आणि अवतार बघा तिथं.
ऐका,
आणि आमची आई तर बघा,
मंचर खाणार आहे. हिला हिला येते त्या गाड्या आम्हाला.
आम्ही दोघींनी मॅचिंग केलंय, मी आणि आईंनी.
मॅचिंग झाले आपले दोघी. अगं याच्यावर ब्लाऊज कुठं दिले अजून? डिझाईन तर लय छान ब्लाऊज आहे साडी.
हा. Sorry sorry.
काय
काय काय बघितलंस काय तू?
काय काय झालंय?
हा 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 ते दाखवते थांब तुला. तरी पण आम्ही खायला लागलोय गाईज. तरी तरी पण आम्ही दाबून चवीनं खायला लागलोय. ह्याचीच टेस्ट लागते छान मस्त. बघा तोंड बघा. म्हणून आमचे काका म्हणतात बाहेरचं खाऊ नका. आज लाईव्ह बघितलं.
तिखट आहे नंदी खाणारच आता ते.
काकीला टेस्ट एकदम स्ट्रॉंग लागली. तिखट आहे होय.
तोंड बघ कसं खराब.
हम्म हायजीन आहे ह्याच्यात.
चांगला आपण रंकाळ्यावर खाल्लं होतं.
हम्म.
त्याला माहित आहे का व्हिडिओ?
काय गो,
पाण्यात बसायचं हाताला.
आमचा नवरा तिकडच उभारलाय, यायला तयार नाही. ब्राईटनेस ब्राईटनेस ब्राईटनेस
फोन आपल्याला द्यायला लाव. आपण मुलगा फोन घे म्हणून. फोन घे फोन. ए
नाही होत.
ए फोन घे की फोन.
अशी करतो, माग करतो.
फोन घे की फोन घे की फोन घे की. अरे मग कायच काय फोन घे की.
अरे ते करतात त्यांनी.
असं बसा येत नाही.
इंसान इंसान को देखो guys guys guys, bye bye bye.
गप्पड गप्पड जोरात फिरायला सांगायचं. मोबाईल पडाय.
नाही मळमळायलंय.
अरे वक्षील बिक्षीला ही पोराने सांगितलं.
बाई.
हा,
मी नाही सांगणार. मी एवढा चविष्ट पदार्थ खाल्लाय खाल्लाय ना पदार्थ.
गु खाल्लाय हे म्हणतात चविष्ट पदार्थ खाल्लाय. मी काय म्हणलं माहिती हे ना चविष्ट पदार्थ खाल्लाय, मी म्हणलं मग गु खाल्लाय काय म्हणलं.
ओंकारला दाखवलंय मी ओंकारला. जरा कमी त्यातच होत.
काय काय खाल्लंय? गोबी मंचुरियन, चायनीज.
हा, नूडल्स खाल्ला एकदम टेस्टी वालं.
येस. बघितलं, व्हिडिओ दाखव
दाखवते दावा त्यांना व्हिडिओ दाखव.
हा.
टेस्टी आहे.
ते कुठला तिथं सांगितलं देऊ तुम्हाला.
माझ्यासाठी काय गिफ्ट घेतले बघा.
हा ते होय, हो काय म्हणले माहिती आहे हे चार पोरं हो तो रील स्टारचा नवरा.
हम्म. बघा बघा माझ्या.
अगं तर तुझ्यासाठी घेतले मी खास, घे.
Thank you. नाही अगं मम्मी, या भैयाने आम्हाला चांगलं
नाही मी पण नव्हता म्हणलं.
मैडम आज मैं,
व्यवस्थित करून दिलेलं आहे. आम्ही किंमत नाही सांगत, पण छान आहे त्यांच्याकडे सगळं. या तुम्ही.
अरे मैडम एक पीस का एक पीस का
आता अ नाही नाही भैया, ग बसा.
अगोदर नाही.
नाही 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 भैया, तसं करू
एक पीस का मैडम मैंने लिया है.
हे काय करायचं करा, लवकर घ्या.
नका सा. नाही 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 भैया, नाही नाही भैया.
एक काम करो, वो मैं दे, मैं देता हूँ आपको, आइए मैं देता हूँ दो पीस लास्ट में मैं देता हूँ आपको, लाओ तो
काय देणार आहे? काय देणार है? हाँ, आप व्लॉग में आओगे, आप फेमस हो जाओगे, आप फेमस हो जाओगे आप.
मुझे देना है
हम्म.
मैडम, मुझे कम करके मैं देता हूँ, लीजिए आप कम करके, उससे भी कम करो.
ए
भैया आता है, आता है. हाँ.
पचास और लेता हूँ मैडम, पचास और लेता हूँ, पचास और मैडम
नहीं नहीं भैया, नहीं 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 भैया, प्लीज <laughs> बैग रहने दो, बैग रहने दो.
दोनों देता हूँ, पचास और दो मैडम, पचास और दो मैडम, दोनों देता हूँ.
नहीं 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 नहीं. काय आमच्या संपत नाही. जिजा अगं काय बास कर की. हा, घरातल्या बाहुल्याच विकाय काढूया आपण, खाली बसूया उद्या आता. काय इकडे बघ, किती घ्यायचे असतात बाहुल्या. आणि माझ्यासाठी नुसते हे घेतले गाईज, नुसते एवढंच छल्ला.
घाला ना बाबा. वेज द्या.
माझ्यासाठी एवढंच वे.